हॅलो, कसे आहात सगळे? तर आज झालं असं होतं की तनिष्काने हे जे दोन कटिंग्स दिसत आहेत, एक आहे चाफ्याचं आणि एक दुसरं जे आहे ते चाफ्यासारखंच दिसणारं कोणतं तरी एखादं झाड आहे ते, म्हणजे मला त्याचं नाव नाही माहिती, तुम्हाला माहिती असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर हे कटिंग्स मला लावायचे होते, मग त्याच्यासाठी मी त्याचे झाडाचे फांदी जी आहे ती झाडाची झाड, तर ती मला 45 डिग्रीमध्ये थोडीशी कट करून घ्यायची होती, कारण त्याच्यामुळे ग्रोथ व्यवस्थित होते झाडाची, त्यामुळे ते कटिंग करून घ्यायचं होतं. आणि मी इथे हे सगळं कटिंग करून घेते, दोन्ही झाडांचे कटिंग्स मी कटिंग करून घेतले आणि बकेटमध्ये मला ते लावायचे होते. अशी मी बरीच झाडं लावली आहेत माझ्या गार्डनमध्ये की जी मी कटिंग्स थ्रू लावलेली आहेत. गुलाबाची पण लावलेली आहेत आणि जास्वंदीची पण आहेत आणि वडाचं झाड माझ्याकडे एक आहे, तर ते सुद्धा मी कटिंगपासूनच ग्रो केलं आहे. तर ते झाड मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये माझ्या दाखवेन की केवढं होतं आणि केवढं झालं आहे आता ते झाड, आणि त्याच्यामागची स्टोरी पण आहे त्या झाडामागची, तर तेही मी तुम्हाला त्या माझ्या पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये ऑफकोर्स शेअर करेन. आणि इथे मी पेंटिंग केलेलं बकेट होतं, त्या बकेटमध्ये ते कटिंग जे केलं होतं ते चाफ्याचं झाड मी लावलं आहे ह्याच्यामध्ये. ॲक्च्युली मला याची जी पानं आहेत एक्स्ट्राची ती पण रिमूव्ह करायची होती, पण ती आत्ताच सध्या मी तुर्तास केली नाही आहेत, नंतर करेन म्हणून. आणि हे त्याच्या त्याच्या जागी नेऊन ठेवलं. आणि त्याच्यानंतर दुसरं जे झाड होतं कटिंग्स ते पण कट करून घेतलं होतं आणि त्या पण कटिंगला मी दुसऱ्या आणखी एका पेंट केलेल्या बकेटमध्ये लावलं होतं. मग म्हटलं बघूया आता एक महिनाभर तरी रिझल्ट ह्याचा कळेलच. जर ते व्यवस्थित झाड हिरवं जर राहिलं तर मी असं समजेन की ते झाड त्या बकेटमध्ये ग्रो होतं आहे, आणि जर ते वाळून गेलं एक 8-10 दिवसांमध्ये तर कळेल आपल्याला की ते झाड ग्रो होणार नाही आहे म्हणून. आणि माझ्या घरामध्ये आता आपण जेव्हा मी स्वयंपाकामध्ये किचनमध्ये जेव्हा माझं वेस्ट जे ड्राय वेस्ट असतं ते पण मी माझ्या झाडांच्या खाली वगैरे साठवण्यासाठी सुरुवात केली आहे. ॲक्च्युली एकदा मी थोडंसं ते साठवण्याचा प्रयत्न पण केला, म्हणजे केळीचे साली म्हणा किंवा बटाट्याचे सोललेली त्याची साल किंवा कलिंगडच्या साली वगैरे, पण ते कसं झालं माझ्याकडून की ओलावा त्या जो वेस्ट कचरा आहे त्याच्यामध्ये राहता कामा नये. जर ओलावा राहिला तर ते असं मऊ होऊन त्याच्यामध्ये किडे वगैरे होतात. तर तसं न करता जो हा सगळा वेस्ट कचरा आहे तो ड्राय करून ॲक्च्युली सुकवायला पाहिजे आणि तरच तो आपल्या जेव्हा प्लांटिंग करणार असतो आपण तेव्हा मातीच्या खाली वगैरे आपल्याला सुका पाहिजे असेल तर त्याचा आपण यूज खत म्हणून पण करू शकतो. तर अशा प्रकारे मी माझ्या बकेटमध्ये कोरडा सुका कचरा गोळा करायला पण सुरुवात केली आहे. मग त्याच्यामध्ये आता ह्या झाडाची काढलेली जी पानं आहेत तीसुद्धा मी नंतर जेव्हा मी नंतर पुन्हा एखादं पॉट भरणार असेल किंवा झाड लावणार असेल तर त्याच्या बुडाला मी ही वाळलेली पानं जी आहेत ह्याची सुकी, तर ती मी त्याचा खत म्हणून यूज, ती सुकलेली पानं आणि ते बाकीचा जो काही केळींची साली वगैरे आहेत त्याचा खत म्हणून उपयोग होऊ शकतो त्या झाडाला वाढण्यासाठी. तर अशा प्रकारे मी इथं माझा हा वेस्ट पेपर आहे त्याच्यामध्ये ते सगळं साठवायला पण सुरुवात केलेली आहे. मग ते मी माझ्या पुढच्या झाडांसाठी सेव्ह करून ठेवते. अशा प्रकारे ही दोन झाडं मी आज लावून घेतली. बघूया आता ते जर हे जे झाड आहे याचं फूल असं दिसतंय म्हणून म्हटलं मला मगाशी की मला याचं नाव माहीत नाही आहे. आणि ॲक्च्युली मी याच्या बाबतीत आत्ताचा जो हा चिमणीचा घरट्याचा व्हिडिओ दिसतोय याच्या बाबतीत एक रील मी पोस्ट केली असेल, तुम्ही बघितलीच असेल. तर ह्या रीलच्या बाबतीत असं झालं होतं की ती जी चिमणी आहे आमच्या घरी, माझ्याकडे एक घरटं आहे, त्या घरट्यामध्ये एक 2-3 चिमण्या राहतात. मग नुकतंच एका चिमणीने I think पिल्लाला जन्म दिला असेल आणि तेव्हा त्यातली एक 2-3 पिल्लं जे आहेत ती फिरत होती इकडे तिकडे आणि एक पिल्लू जे आहे ते इथे खाली उतरलं होतं आणि त्याला व्यवस्थित उडता येत नव्हतं, त्याच्या पंखांना काहीतरी जखम झाली असावी मे बी. मग आम्ही जवळ गेलो तर ते उडून जायचा प्रयत्न करत होता. मग असंच त्याच्या मागे लागताना आम्ही त्याला एक थोडंसं पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर बघितलं की त्याच्या पंखांना काय झालं आहे, तर तिथे त्याला जखम झालीच होती. मग आम्ही घरच्या घरी त्याला पकडलं, पहिला मेन गोष्ट बघितलं त्याला काय झालं, तरी पण त्यांनी आमच्या हातातून उडून जाण्याचा प्रयत्न केला. आणि असं करता करता ती आमच्या आत म्हणजे दरवाजाच्या आतमध्ये आली आणि तिला बाहेर जाताच येईना. मग तेव्हा आम्ही तिला पकडून तिच्यावर इलाज केला आणि त्या चिमणीला थोडंसं पाणी वगैरे पण पाजण्याचा प्रयत्न केला आणि नंतर तिला तिच्या घरामध्ये सोडून दिलं. तर आजचा व्हिडिओ हा एवढाच होता. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye.